नमस्ते, मी सौ वैशाली संदीप भोर, राहणार ठाणे. आजकाल आपण सगळेजण म्हणतो की आपला जो देश आहे तो व्यापाऱ्यांमुळे चाललेला आहे, पण लॉकडाऊनमुळे कळलं की हा व्यापाऱ्यांमुळे चाललाय, पण त्याबरोबर तो शेतकऱ्यांमुळे पण चालला आहे. आणि ह्या शेतकऱ्यांना समृद्ध करण्यासाठी मी शेतकरी ह्या ॲग्रो फर्मने शेतकरी आणि ग्राहक या दोघांमधला जो दुवा आहे तो साधलेला आहे आणि त्यांच्या मार्फत, ॲग्रो फर्मच्या मार्फत आपल्याला वेगवेगळी उत्पादनं त्यांनी तयार करून दिली आहे की जसे काही लाकडी घाण्याचं तेल असू दे किंवा गिरगाईपासून बनवलेलं दही असू दे, दूध असू दे, तूप असू दे, अतिशय उत्तम 100% ऑर्गॅनिक प्रोडक्ट्स आहेत हे सगळे. आणि मी गेली 2 महिन्यापासून हे प्रोडक्ट वापरत आहे, त्यामुळे मला तर ह्याचा खूप अतिशय सुंदर असा लाभ झालेला आहे. मला असं वाटतं की मी चालू केलं आहे तर तुम्ही सुद्धा हे प्रोडक्ट चालू करावेत आणि आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवावी. बस एवढंच मला सांगायचं आहे.